हा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K Bhatkar YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
खाली माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधली. मनी दोरल भरून गळा, मनी दोरल भरून गळा, शोभे कंपाळी कुंकाचा टिळा, शोभे कंपाळी कुंकाचा टिळा. मनी दोरल भरून गळा, मनी दोरल भरून गळा, शोभे कंपाळी कुंकाचा टिळा. आयुष्याला आहे साजली, आयुष्याला आहे साजली, भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधली. मन मंदिर माझं निर्मळ, मन मंदिर माझं निर्मळ, बसल त्यात बुद्धाचं राहुळ, बसल त्यात बुद्धाचं राहुळ. मन मंदिर माझं निर्मळ, बसल त्यात बुद्धाचं राहुळ. काळजाला आहे टांगली, काळजाला आहे टांगली, भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी. काय म्हणतात त्यागमूर्ती रामा रमाई काय म्हणतात? माझं आयुष्य लाभो धन्याला, माझं आयुष्य लाभो धन्याला, आयुष्य मागते काळ्या मनाला, आयुष्य मागते काळ्या मनाला. जरी मी संसारात गाजली, जरी मी संसारात गाजली, भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधली. भोळी भक्ती भोळा भाव, भोळी भक्ती भोळा भाव, काय हो सांगू निशाण राव, काय हो सांगू निशाण राव. बुद्धी माझी आहे चांगली, बुद्धी माझी आहे चांगली, भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधली, भीममूर्ती आहे गोंधली.
समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष ट्रस्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या कार्याला वंदन करून संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आपल्या सर्वांचे हृदयस्थान ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन करून आज या ठिकाणी the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी यांच्या वती या ठिकाणी राज्य कार्यकारिणी पुनर्गठन संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठनासाठी आयोजित केलेल्या या सर्वसाधारण सभा या सभेसाठी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी असणारी महत्त्वपूर्ण पुनर्गठन करीत असताना अमरावती पूर्व या जिल्ह्याची कार्यकारिणी करत आहोत. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे आता ज्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, खरं म्हणजे आपला विषय संविधान समर्थक समाज जोडो अभियान या विषयावरती आपल्याला एक तास बोलायचं होतं आणि तो विषय केदारे साहेब देणार होते का आपण फक्त येतो, कार्यकारिणी करतो, निघून जातो, परंतु प्रबोधन होणं महत्वाचं आहे. पण त्यांना वेळ मिळाला नाही, त्यांनी आपला विषय दिलेला आहे. आदरणीय आमचे सरचिटणीस केदारे साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे संघटक म्हणून ज्यांना आपण नियुक्ती केलेली आहे, असे आदरणीय आपल्या सर्वांना माहिती आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी काम करतायत आदरणीय विजयकुमार चोरपगार साहेब, राज्य संघटक महाराष्ट्र राज्य, या जिल्ह्याचे ज्यांच्यावरती जबाबदारी होती त्या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष, त्यांनी जे बोललं असले की मी हंगामी होतो, त्यांना आम्ही कायमचं दिलेलं होतं, असे विलासराव मोडे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सरचिटणीस तिडके साहेब, कोषाध्यक्ष वालुंद्रे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व धम्मपीठावर सर्व मान्यवर, उपस्थित असणारे सर्व बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, सर्व बौद्धाचार्य, उपस्थित सर्व समता दलाचे सैनिक, सर्वांना जय भीम. आवाज येत नाही, थकले काय? जय भीम. मला वाटू दे आपण ऐकायला मनस्थितीत आहेत का नाही ते. जय भीम. धन्यवाद. या ठिकाणी खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की पुनर्गठन अमरावती पूर्वचं करायचंच आहे, त्यासोबत आपल्याला मार्गदर्शक होणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मार्गदर्शन करत असताना या ठिकाणी आपल्याला मी सांगेन की आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी काम करायचं आहे. अध्यक्षांनी आपला कार्य अहवाल वाचला, सरचिटणीसने आपला आर्थिक अहवाल वाचला. तसं पाहायला गेलं तर मी समाधानकारक नाही, कारण तीन वर्ष आपल्याला आम्ही दिलेले आहेत. आपल्याला जवळजवळ सात तालुके आहेत आणि सात तालुक्यामध्ये फक्त तीन वर्षामध्ये आपण तीनच तालुके बांधतोय. म्हणजे माझं मत आहे की आपण आपलं आपण काय काम करतोय हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. मग आम्ही प्रामाणिकपणाने सांगत असतो की आम्ही जेव्हा आपल्याला पदं देत असतो, ही पदं आपल्याला कायमचे दिलेली नाही, मुदत संपली की आपल्याला दुसरा कार्यकर्ता त्या ठिकाणी येणार आहे, परंतु आपल्याला जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये आपण त्या पदाला न्याय देण्याचं काम करायला महत्वाचं आहे. चार तालुक्यामध्ये आपलं कामच नाही हे खरोखर मला, कारण आमचे विजयकुमार चोरपगार साहेब असताना अशी घटना घडते, थोडंसं हे वाटतंय मला, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की आपण पुढे या ठिकाणी सगळ्या तालुक्यामध्ये बांधण्याचं काम करणार आहेत. त्यानंतर आर्थिक अहवाल देखील बघितला तर तसं काहीच नाही, त्यांनी आपल्याला ऑडिट त्याचं सी ऑडिटचं देखील ऑडिट दिलेलं नाही, झालेलं नाही सांगितलं, कच्चा अहवाल त्यांनी वाचलेला काही हरकत नाही, आपण पुढे त्या कार्यक्रमात त्या संदर्भात बोलणार आहोत. परंतु आज या ठिकाणी अमरावती पूर्वाची पुनर्गठन कार्यकारिणी करते संदर्भामध्ये या ठिकाणी आपल्याला मी थोडक्यामध्ये फक्त दहा, दहा मिनिटामध्ये आपल्याला कशा पद्धतीने धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला कशाप्रमाणे धम्मक्रांती आपल्याला गतिमान करायची आहे, त्याचे आठ गोल्डन पॉईंट संस्थेने आपल्याला दिलेले आहेत, ते मी थोडक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. आणि त्यानंतर आपल्या कार्यकारिणी पुनर्गठनाला सुरुवात आहे. त्यामध्ये पहिला जो पॉईंट आहे गोल्डन पॉईंट, चलो बुद्ध की ओर.
चलो बुद्ध की ओर अभियान आणि जाती अंताची चळवळ आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. संस्थेच्या वतीने, केंद्राच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आदेश सर्व जिल्ह्यांना आपण दिलेला आहे. तर चलो बुद्ध की ओर अभियान कशा पद्धतीने लावायचं आहे, जाती अंताची चळवळ आपल्याला कशी चालू करायची आहे, तर आपल्याला चोवीस शिबिरं संस्थेने दिलेले आहेत. त्या चोवीस शिबिरं फक्त आपण उपासिका शिबिर घेतो, श्रामणेर शिबिर घेतो, बौद्धाचार्य शिबिर घेतो, बाकी शिबिरं नाही. संस्थेचे अनेक शिबिर आहेत. लहान मुलांसाठी युवती युवक शिबिर आहे. जर लहान मुलांच्या वरती जर संस्कार चांगले झाले तर तो तरुणपणी मोठा झाल्यानंतर कोणत्याही व्यसनाधीनतेकडे जाणार नाही, दारू पिणार नाही, सिगारेट पिणार नाही, तंबाखू खाणार नाही. हे अतिशय महत्वाचं आहे. त्यासाठी लहान मुलांचं आपण युवती युवक शिबिर हे प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी विहार आहे त्या विहारामध्ये आपण घ्यायचे आहे. त्याच्यासाठी काय केंद्राचा, महाराष्ट्राचा, जिल्ह्याचा पदाधिकारी याची आवश्यकता नाही. आपणच तिथला असणारा बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक त्यांना बाबा बुद्ध, बाबासाहेब अभ्यास कसा करावा, आपले संस्कार कसले पाहिजे, आचरण कसं पाहिजे शिकवलं जातं. त्यामुळे ही शिबिरं आपण घेऊ शकतो, ही घेतली पाहिजे, ती घेत नाही, आणि म्हणून आपल्याला ही शिबिरं घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं शिबिर आपल्याला व्यसनमुक्ती शिबिर आहे. त्यानंतर व्यसनमुक्ती शिबिरामध्ये आपण अंधश्रद्धेचा संपूर्णपणे त्या ठिकाणी विषय देतो. त्यानंतर दुसरा आहे व्यवसाय मार्गदर्शन शिबिर. आपल्यामध्ये आपल्याला माहिती आहे, जसं केदार साहेबांनी सांगितलं, आपले तरुण मुलं शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट झालेले आहेत, परंतु सरकारने नोकऱ्याच बंद केलेल्या आहेत. त्यासाठी संस्थेच्या वतीने आपण व्यवसाय मार्गदर्शन शिबिर ठेवतो आणि त्या एक दिवसाचं शिबिर असतं, सकाळी नऊ ते पाच. त्या व्यवसाय मार्गदर्शन शिबिरामध्ये सर्व जे अधिकारी आहेत, मग म्हाडाचे अधिकारी असेल, भरतीच्या बार्टीचे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना बोलून आपण त्या तरुणांना कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे पैशामध्ये आपण बिझनेस कसा काय करू शकतो, व्यापार कसा करू शकतो, धंदा चांगला कसा करू शकतो, हे त्यांना आपण त्या ठिकाणी देत असतो. तर हे शिबिर होणं महत्वाचं आहे. त्यानंतर व्यक्तिमत्व विकास शिबिर हे देखील संस्थेच्या वतीने आपण देतो. व्यक्तिमत्व विकास शिबिर हे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात वाढत झालं पाहिजे. तर आम्हाला आमचं व्यक्तिमत्व काय हेच कळायला नाही, डेव्हलप आपण कसं झालं पाहिजे हेच कळालं नाही तर आपलं काम होणार नाही. आणि व्यक्तिमत्व शिबिर हे देखील अनेक शिबिरं ही आपली चोवीस शिबिरं आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये राबवायची आहेत. अहवाल सांगताना सांगितलं बा हे शिबिर तर आपला कार्यक्रमच नाही झाला तर आपल्याला आर्थिक दान कसं काय येणार? जर आपण कार्यक्रम घेतले, जर शिबिर लावले, धम्म अधिवेशन घेतले, धम्म परिषदा घेतल्या तर आपल्याकडे धम्मदान जमा होऊ शकतं. आणि त्यासाठी आपल्याला जर आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता निर्माण करायचा असेल तर आपल्याला ही चोवीस शिबिरं आपल्या जिल्ह्यामध्ये राबवावं लागतील, तालुक्यामध्ये राबवावं लागतील, आपल्या वार्ड शाखेमध्ये राबवावं लागतील, तेव्हा आपला कार्यकर्ता या ठिकाणी तयार होणार आहे. हे अतिशय महत्वाचं आहे आपल्याला करायचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये किती बुद्धविहार आहेत, त्या बुद्धविहाराचे कोण ट्रस्टी आहेत, तिथे कोणत्या संघटना आहेत, त्यांच्याशी समन्वय साधून त्यांना आपल्याला त्याची आपल्याकडे नोंद करायची आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये आपले चोवीस शिबिर राबवण्याचं काम करायचं आहे, जेणेकरून त्यांच्यावरती संस्कार देखील त्या ठिकाणी होऊ शकतात. त्यानंतर महत्वाचं आहे मंडळ जोडो अभियान. आपल्यामध्ये सर्व ठिकाणी मंडळ, मग सिद्धार्थ तरुण मंडळ असेल, बौद्ध विकास तरुण मंडळ असेल, भीमशक्ती तरुण मंडळ, म्हणजे अशी गाव मंडळाची नावं असतात. त्या मंडळांना देखील आपल्याला जोडावं लागेल संस्थेच्या वतीने. संस्थेच्या वतीने बाबा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संलग्न हे मंडळ त्या पद्धतीने काम करेल, अशा पद्धतीने आपल्याला त्याचं काम करावं लागेल. आणि त्यानंतर महत्त्वाचं आहे समाजाशी नाळ जोडणे, म्हणजे समाजातील असणारे डॉक्टर असतील, वकील असतील, प्राध्यापक असतील, अधिकारी असतील, सरकारी कर्मचारी असतील, या सर्वांना आपल्याला आपल्यासोबत जोडायचं काम करायचं आहे. आपण त्यांच्याकडे जातच नाही, हे देखील महत्त्वाचं आहे. संस्थेमध्ये या ठिकाणी जोडण्याचं काम आपण त्यांना करायचं आहे. आपल्यामध्ये असणार त्यासाठी वकील मंडळी जर आपल्यामध्ये असतील तर संस्थेच्या वतीने आपण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत सहायता केंद्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वकिलांची फौज तयार करा, डॉक्टरांची फौज तयार करा, सरकारी नोकर आहे त्यांची, आणि एखादा मोठा कार्यक्रम असेल तर त्यांच्याकडे जा, धम्मदान घ्या, परंतु धम्मदान त्यांनी दोन हजार दिलं तर त्याचा त्याला अहवाल द्या. संस्था अहवालावरती काम करते. आम्ही दोन हजार घेतलं, पुढच्या टायमाला तो पाच हजार देईल, पण आपण हे करीत नाही. आणि म्हणून आपल्याला त्यांना जोडण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. बंधू आणि भगिनींनो, अमरावती या ठिकाणी पूर्वचं पुनर्गठन करत असताना मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की आपण काम संस्था भारतीय बौद्ध महासभा हे संस्थेचं काम करीत असताना आपण या ठिकाणी असणाऱ्या वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते आहेत, हे आपण जग जाहीर केलेलं आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेने जाहीर पाठिंबा हे वंचित आघाडीला आपण दिलेला आहे. आणि त्यामुळे आता मी नेहमी सांगित असतो की काय लपवा आहे ना, पण काय लपवता तुमच्याकडे टाकायला आणि गाडीला मग तशी गोष्ट नाही आहे. आपण बिनधास्तपणे वंचित सोबत काम करायचं आहे, कारण नेते आपले कोण आहे? बाळासाहेब आंबेडकर आहे. आपण पदावरती येत असताना देखील आपण जेव्हा पदावरती येतो भारतीय बौद्ध महासभेच्या त्यावेळेला आम्ही फॉर्म भरून घेत असतो. त्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवा, आपल्याला जो बाळासाहेबांचा नेते आपले आहेत त्यांचा आदेश आला त्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. जो करणार नाही त्याला पदावरती राहता येणार नाही, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कारण राजकीय पक्ष आम्हाला अस्तित्व असणं महत्त्वाचं आहे. आज आपल्या अनेक मागण्या आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे, वेळ आपला नाही आहे. आज आपल्याला माहिती आहे महाबोधिविहार बरोबर आहे, कोणाच्या ताब्यात आहे? ज्या ठिकाणी तथागत बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झाली ते महाबोधिविहार हिंदूंच्या ताब्यात आहे. चार त्यांचे ट्रस्ट आहेत हिंदूचे आणि तीन आपले आहेत. बौद्धांचं आहे ना, ते बौद्धांचं असताना बौद्धांच्या ताब्यात नाही. आज नागपूरचं आपण बघितलेलं आहे, नागपूरमध्ये काय चाललेलं होतं दीक्षाभूमीचं, त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या बौद्ध लेण्या याचं देखील विटंबना चालू आहे. आणि हे सर्व जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला आपला प्रतिनिधी देखील संसदेमध्ये असणं महत्त्वाचं आहे, तरच त्या ठिकाणी आपल्या सर्व मागण्या मान्य होऊ शकतात. असं बरंच आपल्याला काम या ठिकाणी करायचं आहे. म्हणून जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी पुनर्गठित करीत असताना बंधू आणि भगिनींनो, आपल्याला दोन्ही नाण्याच्या आपल्या दोनच बाजू आहेत, दोन्ही बाजू एक आहेत लक्षात ठेवून आपल्याला काम करावं लागेल. आणि या ठिकाणी आपल्याला संस्थेच्या नियमाप्रमाणे आपल्याला संस्थेत यायचं असेल तर आपल्याला बौद्धाचार्य व्हावं लागेल, आपल्याला केंद्रीय शिक्षक व्हावं लागेल, आपल्याला समता सैन्य दलाचा सैनिक व्हावं लागेल, तरच आपण बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेच्या पदावरती येऊ शकता. समजा आपण नसाल आता तर आपल्याला सहा महिन्याच्या आतमध्ये हे शिबिर करायचं आहे, बौद्धाचार्य व्हायचं आहे, केंद्रीय शिक्षक व्हायचं आहे, समता सैन्य दलाचा सैनिक व्हायचा आहे. जर हे आपण काय नसेल तर भारतीय बौद्ध महासभेच्या पदावरती आपल्याला राहता येणार नाही, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ झाला, जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की या ठिकाणी जे दोनशे आहेत थोडक्यामध्ये सांगून या ठिकाणी असणारी अमरावती, अमरावती पूर्व या जिल्ह्याचे पुनर्गठन या ठिकाणी करीत असताना अमरावती पूर्वचे अध्यक्ष आदरणीय मोहाडे साहेब आणि त्यांची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी बरखास्त झाले असं मी या ठिकाणी जाहीर करतो. बरखास्त झाल्याशिवाय नवीन कार्यकारिणी करता येत नाही काय, आणि त्यामुळं लगेचच आपण नवीन कार्यकारिणी या ठिकाणी पुनर्गठित करणार आहोत. वाजलेले जवळजवळ तीन ला पाच मिनिटं आहेत, बरोबर आहे, दहा मिनिटं आहेत.